दिवशीसुद्धा आम्हाला या उपोषणासाठी किंवा आम्हाला आरक्षण मिळावं याच्यासाठी आंदोलन करावं लागतं आहे, तर याचं कारण काय?
याचं कारण असं की आज आपला 76वा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. या दिवशी आपण निजामशाही राजवटीतून स्वातंत्र्य भारतामध्ये आपला विलय झाला. त्या काळामध्ये अनेक जे शेतकरी वर्ग होता, हे सर्वजण कुणबी होते. जे निजामाच्या काळात कुणबी होते ते स्वातंत्र्य भारतात आल्यानंतर, लोकशाहीच्या गणराज्यात आल्यानंतर आपल्या समाजाला जे लागू असलेलं निजामकालीन कुणबी हा शब्द आणि ते कुणबी समाजाला असलेलं आरक्षण हे नंतर कशामुळं थांबलं, का दिलं गेलं नाही, का हा समाज त्या गोष्टीसाठी 76 वर्षापासून लढा करत आहे आणि आजही तो लढा अति तीव्र गतीने शांततेच्या मार्गाने 57 मूक मोर्चे या ठिकाणी या समाजाने काढले. कुठेही गालबोट लागू दिलं नाही. आंतरवाली सराटीचाही तसंच आमरण उपोषण सुरू होतं, पण तिथंही काही प्रशासनाकडून लाठीचार्ज करून हे आंदोलन बंद पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणून समाज आणखीन एकत्र होऊन गावोगाव साखळी उपोषण करण्याचे या ठिकाणी समाजाने ठरवलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी आंतरवाली सराटी येथे येऊन जो अल्टिमेटम मागितला होता तो 30 दिवसाचा होता, पण मराठा समाज हा खूप मोठ्या मानाचा आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतः 10 दिवस शिल्लक दिले आणि सांगितलं की सरकार, आम्ही तुम्हाला 10 दिवस पुन्हा शिल्लक देतो, पण आमच्या समाजाला 40 दिवसामध्ये तुम्ही आरक्षण द्यावं, त्याचं सर्टिफिकेट आम्हाला तुम्ही द्यावं. आणि ज्या व्यक्तीनं हा लढा उभा केला आहे हा व्यक्ती कुठं बाहेर मोठ्या रुग्णालयात उपचार घेण्यासाठी न जाऊन आहे त्या ठिकाणी मी उपचार घेईल. व त्यांनी असा संदेश दिला की गावोगाव या माध्यमातून साखळी उपोषण चालत राहोत आणि धग कायम साखळी उपोषणाची आपल्या आता सर्टिफिकेट पडत नाही तोपर्यंत 40 दिवसापर्यंत या ठिकाणी सुरू ठेवावी. नंतरचं काय मार्गदर्शन असेल, सर्टिफिकेट आपल्याला 40 दिवसांनीच भेटणार आहे. मनोज जरांगे पाटील जे ठरवतील 40 दिवसानंतर ते आम्हाला सर्व समाजाला मान्य राहील. व अनेक खेड्यापाड्यातील अनेक गावांना मी असं आवाहन करतो, मराठा समाजाला आवाहन करतो की जिथं कुठं साखळी उपोषण चालू नसेल त्या प्रत्येक खेड्यापाड्यातील समाज बांधवांनी, पाहुण्या रावळ्यांनी या ठिकाणी साखळी उपोषणाला सुरुवात करून आपल्या हक्काचं आरक्षण लढा या ठिकाणी सुरू ठेवावा.